नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता घरामध्ये पार्थ, तारा, आरोही, अर्था हॉलमध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यात घाईघाईने उठून अक्षय आता बाहेर येतो आणि धडपडत इकडे तिकडे बघत राणीला हाक मारत अक्षय आता टेबलवर बसतो. अक्षय म्हणतो की राणी माझा नाश्ता घेऊन ये. अक्षयकडे बघत आता आरोही मोठमोठ्याने हसू लागते. तारा, पार्थ त्याही हसू लागतात. तर तेवढ्यात राणी आता अक्षयला नाश्ता घेऊन येते आणि नाश्ता घेऊन येताच अक्षयला म्हणते की आज काहीतरी गोडधोड करावं म्हणत होते आणि राणीला सुद्धा हसू येतं. तेव्हा अक्षय म्हणतो की तू का हसतेस आणि रमा मॅडम कुठे आहे? तेव्हा आता राणी म्हणते की त्या कशा दिसतील आणि सकाळपासून दिसल्याही नाहीत. पुन्हा आता बाजूला जाऊन राणी हसू लागते. अक्षय आता त्या सगळ्यांकडे बघत असतो आणि त्यानंतर अक्षय आता आरोही समोर येतो आणि म्हणतो काय झालं आरोही, काय हसतेस? आरोही म्हणते की बाबा काल रात्री तू जे काही केलंय ना त्यामुळे सगळे हसतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी काय केलं? तेव्हा ता पार्थ तोंडाला हात लावतो. आरोही म्हणते की तू काय केलं रात्री तुला कळत नाहीये का? तर अक्षय म्हणतो आरोही खरंच मला माहीत नाही. अक्षय म्हणतो की खरंच मला काहीच कळत नाहीये, मी रात्री काय केलं. पुन्हा आता आरोही मोठमोठ्याने हसू लागते. तर तेवढ्यात आता मालविका आणि इरावती तिथे येते आणि जोराने इरावती तिच्या हातातील पुस्तक आता टेबलवर आदळवते आणि अक्षय आता इरावतीला म्हणतो की हे का हसतायत असं आणि मी काल काय केलं? आणि तेवढ्यात इरावती अक्षयकडे बघत म्हणते काही नाही झालं आणि हात करत बाटली दाखवत इरावती म्हणते की तुझ्या आजीचा आणि वडिलांचा वारसा तू पुढे नेलास. हळू आवाजात इरावती म्हणते की वर तोंड करून विचारतो पुन्हा काय झालं म्हणून. अक्षय म्हणतो हो का, पण नीट सांग ना काय झालंय ते. अक्षय म्हणतो की आत्या पण सांगत नाही, तुम्ही पण सांगत नाही. आणि अक्षय उठून आता मालविकाकडे येतो आणि म्हणतो की मालविका तू तरी सांग ना. आणि रागाने मालविका तिथून निघून जाते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की थांबा मी रमालाच विचारतो. मोठमोठ्याने अक्षय आता रमाला हाक मारू लागतो. तर आरोही पुन्हा मोठमोठ्याने हसू लागते. आणि त्यानंतर आता पार्थ म्हणतो काका रमा काकू नाही येणार तोपर्यंत हा व्हिडिओ बघ. आणि पटकन त्याचा मोबाईल काढून पार्थ आता रात्रीचा अक्षय आणि रमाचा व्हिडिओ आता अक्षयला दाखवतो. पटकन अक्षय मोबाईल घेतो आणि तो व्हिडिओ बघू लागतो. त्या व्हिडिओमध्ये शिडीवरती चढून रमाला मिठीत घेऊन या चंद्राच्या साक्षीने मी सांगतो की रमा माझं तुझ्यावरती प्रेम आहे, हे अक्षय कसा बोलला आणि त्याने काय काय केलं याचा सगळा व्हिडिओ आता अक्षय बघतो. अक्षय म्हटलेला असतो की मी मनापासून तुझ्यावरती प्रेम केलंय आणि खरंच मी मनापासून तुझ्यावरती प्रेम करतो. अक्षय म्हणतो तुला खरं वाटत नाहीये का? आणि लगेच मोठ्याने अक्षयने रमाला I love you म्हटलेलं असतं.
अक्षय म्हणतो I love you दोन वेण्या. तर अक्षय ते व्हिडिओमधलं बघून आता अवाकच झालेला असतो. आणि I love you म्हणून आपण कसं रमाचा कपाळाचा किस घेतला, रमाने आपल्याला कसं धरलं, हे सगळं बारकाईने आता अक्षय त्याचा तो व्हिडिओ बघत असतो. आणि त्यानंतर आता त्या सगळ्यांकडे अक्षय बघतो. सगळेजण आता पुन्हा हसतात. तर अक्षय म्हणतो एवढं सगळं केलं मी. तेव्हा आता आरोही म्हणते हो. आणि पार्थ हसू लागतो. तेव्हा आता अक्षय आत्याकडे बघतो आणि म्हणतो की मी हे कसं केलं. तेव्हा पुन्हा बाटलीची आता हातवारे करून इरावती अक्षयला दाखवते. आणि इरावती आता आरोहीला म्हणते की हसतेस काय आरोही, हा काय गमतीचा विषय आहे का? आणि रागाने इरावतीसुद्धा आतमध्ये निघून जाते. तर पुन्हा आरोही राणी हसू लागतात. डोक्याला हात लावत अक्षय विचार करतो की अरे यार, काय मूर्खपणा करून बसलो मी रात्री. आणि इकडे आता साई हा त्याच्या केबिनमध्ये एरझऱ्या मारत विचार करत असतो. तर तेवढ्यात साईचा मोबाईल वाजतो. साईच्या आईने आता साईला फोन केलेला असतो. तो फोन आलेला बघून आता साई म्हणतो की ही माई पण काय ना, आता हिला मी काय सांगू आणि काहीच कळत नाही. आणि साई तो फोन कट करतो. आणि त्यानंतर इकडे आता तेवढ्यात तो पिऊन साईला आता चहा घेऊन येतो आणि म्हणतो की येऊ का आत? साई म्हणतो ये ना. आणि पटकन तो पिऊन आता साईला कॉफी देतो आणि म्हणतो काय झालं साहेब, खूप टेन्शनमध्ये दिसतात. तर साई म्हणतो काही नाही. तेवढ्यात पुन्हा साईची आई साईला कॉल करते आणि साई फोन कट करतो. आणि त्यानंतर लँडलाईनचा फोन वाजतो. तर साई म्हणतो बघ रे कोणाचा फोन आहे तो. आणि तेवढ्यात आता लँडलाईनवर साईच्या आईने फोन केलेला असतो. आणि लगेच आता साईची आई म्हणते की हॅलो, अण्णासाहेब कर्णिकांच्या इथला नंबर आहे का हा? तो पिऊन म्हणतो हो, पण तुम्हाला कोण पाहिजे? तर साईची आई म्हणते मी त्याची आई बोलते. आणि तेवढ्यात आता पिऊन म्हणतो की हो हो सर इथेच आहे. आणि पिऊन म्हणतो की साई सर तुमच्या आईचा फोन आहे. तर साई डचकतो. आणि साई आता पटकन फोन घेतो आणि म्हणतो की ए माय बोल ना गं. तर आता साईची आई हसतच म्हणते ए पोट्ट्या कसा आहेस? तेव्हा आता लगेच साई म्हणतो मी बरा आहे, तू कशी आहेस? साईची आई म्हणते की आपला पोट्ट्या जर बरा असला तर कोणत्या आईला आनंद नाही होणार. साई म्हणतो की ए माय, पुन्हा जर तू त्याच विषयावर बोलणार असेल ना तर बघ. तेव्हा आता साई म्हणतो की ठेवू का फोन नाही तर? तर रा मा साईची आई म्हणते की अरे पोट्ट्या, मी तुला असं सारखं सारखं विचारते ना, रा लग्न कधी करणार आहे, लग्न कधी करणार आहे, आणि म्हणून तू माझा फोन घेत नाहीयेस ना. साईची आई म्हणते ए पोट्ट्या, मला सुद्धा तू समजून घे ना, कारण मला तुझी कायम काळजीच वाटत राहते ना. साईची आई म्हणते की माझा पोरगा अशा पोरीच्या प्रेमात पडला ना की जी पोरगी त्याला कायम त्याच्या समोरच ठेवते. साई म्हणतो की आई मला तुझी काळजी करते कळते, मी विचारलंय त्यांना, पण आता काही मी तुला उत्तर देऊ शकत नाही, मी ठेवतो फोन. तेव्हा साईची आई म्हणते ए पोट्ट्या थांब, फोन ठेवू नकोस, मला बोलायचंय तुझ्यासोबत अजून. आणि तेवढ्यात आता पिऊन तिथे येतो आणि साईला म्हणतो की सर तुमच्या नावाने पार्सल आलंय. तेव्हा आता साई म्हणतो की माई मी ठेवतो ग फोन.
हसतच आता साईची आई म्हणते की पोट्ट्या, ते पार्सल मीच पाठवलंय. तर साई म्हणतो काय? तर साईची आई म्हणते हो. साईची आई म्हणते उघडून तर बघ ना. साई तो बॉक्स उघडतो, त्यामध्ये एक साडी असते आणि बांगड्या असतात. साई म्हणतो की साडी आणि हिरवा चुडा कशाला पाठवलाय साईच तू? साईची आई म्हणते ती साडी आणि चुडा मी माझ्या सुनेला पाठवलाय. साईची आई म्हणते की हा चुडा आणि ही साडी माझ्या सुनेला द्यायची आणि तिला मी आल्यानंतर नेसवायला द्यायची, मला बाकीचं काही माहीत नाही. आणि साईची आई फोन कट करते. तेव्हा आता पिऊन म्हणतो की सर, आता या पार्सलचं मी काय करू? तेव्हा साई म्हणतो की आता याचं काय करायचं ना ते मीच करतो, तू जा. आणि पिऊन निघून जाताच आता इकडे साई विचार करतो की अरे बापरे, आता मी या साडीचं आणि चुड्याचं काय करू? आणि जर माई इथे आली आणि जर तिने ही साडी आणि चुडे अंगावरती घालताना बघितलं नाही तर मग मला खूप अवघड होईल. आणि इकडे रमा आता देवी आईचं दर्शन घेऊन आता रमा तो प्रसाद घेऊन शेजारीच असलेल्या बाकावरती बसते आणि रमा विचार करते देवी आईने तर मला कौल दिला, पण खरंच तसं होईल का? आणि तेवढ्यात आता रमा ही तिथे बसलेली असताना अक्षय तिथे येतो आणि रमा आता अक्षयला बघते. अक्षयला बघता क्षणी रमा आता तिथून जाऊ लागते. तेव्हा अक्षय रमाला थांबवत म्हणतो की रमा, काल मी जे काही बोललो ते नशेमध्ये बोललो. आणि अक्षय त्याबद्दल सॉरी मागतो. विचार करत रमा थोडीशी पुढे जाते आणि म्हणते की हो मला माहिती, पण मला त्याचं काही एवढं वाटलं नाही, तेव्हा मला सॉरी म्हणायची गरज नाही. आणि त्यानंतर आता अक्षय रमासमोर येऊन बसतो आणि रमाकडे बघत आता अक्षय म्हणतो की मला माहिती आहे काल रात्री मी हे सगळं नशेमध्ये जरी बोललो असलो तरीसुद्धा माझ्या मनात अजूनही तुझ्याविषयी खरंच खूप प्रेम आहे. ते ऐकताच आता रमा अक्षयकडे बघते आणि अक्षय म्हणतो की तुझंही माझ्यावरती प्रेम आहे ना. ते ऐकताच आता रमा खुश होते. रमाला खूप आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस आता रमा डोळे झाकते आणि तेवढ्यात पाठीमागून साई रमाच्या पाठीमागे आलेला असतो. आणि तेवढ्यात आता साई रमाकडे बघत म्हणतो की रमा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि आईचा फोन आला होता. रमाने आता डोळे झाकलेले असतात आणि रमाला वाटत असतं की अक्षयच आहे. आणि साई म्हणतो की ती मला विचारत होती की रमा तुमचा काय निर्णय आहे आणि तुमचं काय ठरलंय. साई म्हणतो की हे बघा रमा, जे काही असेल ते स्पष्टपणे सांगून टाका. आणि साई म्हणतो की जे काही आहे ते स्पष्टपणे सांगा, माझ्याशी लग्न करताल का? तर डोळे झाकून रमाच्या तोंडातून हो असे उत्तर निघालेले असते आणि रमा ही फक्त डोळे झाकून अक्षयचीच आठवणीत आता मग्न असते. रमाचं उत्तर ऐकून साईला आनंद होतो आणि साई म्हणतो की तुम्ही मला हो म्हणालात रमा.
आणि त्यानंतर आता हसतच साई म्हणतो की एक मिनटं, मला ना आईशी खोटं नाही बोलायचं रमा. तर रमा पुन्हा म्हणते की हो. आणि तेवढ्यात साई रमाच्या खांद्यावर हात ठेवतो तर रमा भानावर येते आणि खाली बघते तर अक्षय तिथे नसतो. आणि साई रमाकडे बघतो आणि खुश होत म्हणतो की thank you. तेव्हा रमा आता साईकडे बघू लागते. आणि इकडे अक्षय आता घरामध्ये विचार करत एरझऱ्या मारत असतो आणि विचार करत अक्षय म्हणतो की अरे यार अक्षय, तू काय केलंयस आणि काय बोलून बसलायस. आणि अक्षय म्हणतो की आता आपण रमाला काय बोललो आणि आता आपल्याला रमाला याविषयी बोलावंच लागेल असे म्हणत पटकन अक्षय त्याचा मोबाईल काढतो. आणि पुन्हा अक्षय विचार करतो की पण मी रमास बरोबर आता काय बोलू. आणि तेवढ्यात आता इरावती आणि मालविका खाली येऊ लागतात. इरावती मालविकाला म्हणत असते, मालविका अगं थांब, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस आणि जाऊ नकोस. अक्षय त्यांच्याकडे बघतो तेव्हा मालविकाने तिची कपड्याची बॅग भरलेली असते आणि ती घेऊन मालविका आता त्या घरातून जात असते. पटकन इरावती आणि मालविका अक्षय समोर येतात आणि लगेच आता अक्षय म्हणतो की हे काय आणि हे काय चाललंय, कुठे निघालात? तेव्हा इरावती म्हणते की अक्षय, काल तू दारूच्या नशेत मोठमोठ्याने रमाला I love you म्हणाला आणि तू एंगेजमेंट मोडली, तेव्हा मालविका या घरातून चालली. इरावती म्हणते की या मालविका आरोहीसाठी आली होती आणि माझ्या सांगण्यावरून आली होती. इरावती म्हणते की हे सगळं घडल्यानंतर ती कशाला इथे थांबेन, म्हणून ती आता निघाली. आणि त्यानंतर आता मालविका म्हणते की थांबा इरावती मॅडम, मला बोलू द्यात. मालविका अक्षयकडे बघते. मालविका म्हणते की काल तुम्ही जे काही केलं ना ते नशेत केलं. मालविका म्हणते मला मान्य आहे, पण तुम्ही काल जे बोललात ते खरं होतं की तुम्ही उगाचच असं बोललात? तर अक्षय काही बोलत नसतो. तेव्हा मालविका म्हणते की अक्षयजी, मला माझ्या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. मालविका म्हणते की माझ्या तुमच्या आयुष्यातील स्थान काय आहे याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? अक्षय काहीच बोलत नसतो. तेव्हा मालविका म्हणते की नाही, मला माहिती होतं हे. मालविका म्हणते की मी प्रयत्न केला तुमच्या आयुष्यात स्थान मिळवण्याचा, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नाहीये. मालविका म्हणते की तुमच्यासाठी आणि आरोहीसाठी मी इथे थांबले होते, पण आता मला वाटतंय की माझी काहीच गरज नाहीये, त्यामुळे मी इथून जाते. आणि इरावती म्हणते की अक्षय, अरे तू समजून घे, मालविका तुझं फ्युचर आहे आणि रमा आहे तुझा पास्ट. आणि ज्या वेळेस आपण कारमधून जात होतो त्यावेळेस रमाने म्हटलेले असते की मालविका कशी आहे ते मला माहिती नाही आणि बायको म्हणून ती कशी असेल हे देखील मला माहिती नाही, पण ती सून म्हणून, काकू म्हणून आणि आरोहीची आई म्हणून कशी असेल या गोष्टीचा तुम्ही विचार करावा, हे रमाने अक्षयला सांगितलेले असते आणि तेच आता अक्षयला आठवतं. आणि अक्षय काहीच बोलत नसतो. हात जोडतच आता मालविका इरावतीला म्हणते की इरावती मॅडम, खरंच तुमचे खूप आभार, thank you, आणि तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं. आणि त्यानंतर आता मालविका तेथून कपड्याची बॅग घेऊन जाऊ लागताच इरावती अक्षयला म्हणते की अक्षय, अरे ती चालली.
तेव्हा आता अक्षय मालविकाकडे बघतो आणि म्हणतो की मालविका थांब, हे आईचं हे जे काही झालंय असं झालंय ना, त्यामुळे लग्नाचा निर्णय मी असा तडकाफडकी नाही घेऊ शकत. आणि इरावती म्हणते की पण जे काही झालं त्यामध्ये चूक कुणाची होती? तेव्हा अक्षय म्हणतो की मला वाटतं त्यामध्ये तुझीच चूक होती. तेव्हा आता अक्षय इरावतीला समजावत होत म्हणतो की आत्या मला तसं नाही हो म्हणायचं, तुझा हेतू शंभर टक्के बरोबर होता. अक्षय म्हणतो की आमच्या एंगेजमेंटमध्ये आईने गोंधळ घालू नये म्हणून कदाचित तू आईला कोंडून ठेवलं असेल. आणि अक्षय म्हणतो की आई माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही आणि जेव्हा मी तुला विचारलं तेव्हा तू काय म्हणाली आत्या की आई तुझ्या खोलीमध्ये आहे म्हणून. अक्षय म्हणतो मी तुला म्हणाला होतो दोन चार वेळा चेक करू का चेक करू का, पण पी तू मला नाही जाऊ दिलं आणि मला म्हणाली हो ती माझ्याच रूममध्ये आहे. आणि मग नंतर कळतंय की आई अडगळीच्या खोलीतून बाहेर काय पडते. अक्षय म्हणतो की तेव्हा मी तरी काय समजायचं सांग बरं, मग तेव्हा मला वाटलं की हे सगळं तुझ्या निष्काळजीपणामुळे झालं. अक्षय म्हणतो की आणि मी या लग्नाला तयार झालो होतो, हे काय मी माझ्यासाठी नाही तर आरोहीसाठी तयार झालो होतो. आणि अक्षय म्हणतो की आरोहीसाठी मला एक कायमस्वरूपीसाठी आई हवी आहे. आणि मालविका म्हणते की मी का आले होते इथे, आरोहीसाठीच आली होते ना मी इथे, आणि मला माहिती की काय बेस्ट आहे आणि मीच आरोहीची आई बेस्ट आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग ते तू सिद्ध करून दाखव. आणि अक्षय म्हणतो की आरोही तुझ्यासोबत एवढ्या दिवस राहते, ती तुझ्याशी नीट खेळतही नाही, तुझ्यासोबत खातही नाही. आणि अक्षय म्हणतो मी तुला एक आठवडा देतो, बघ तुला जमतंय का चांगली आई होणं. आणि इरावती म्हणते की प्रयत्न तर कर मालविका. इरावती अक्षयला म्हणते की पण एका आठवड्यानंतर एंगेजमेंट वगैरे काही नाही बरं का, डायरेक्ट लग्न. आणि त्यानंतर आता अक्षय बुचकाळ्यात पडतो तर इरावती तेथून निघून जाते. आणि इरावती निघून जाता क्षणी पटकन इकडे आता मालविका ही अक्षयला मिठी मारते, अक्षयला धक्का बसतो. मालविका म्हणते की thank you Akshayji मला एक संधी दिल्याबद्दल. मालविका म्हणते की नक्कीच अक्षयजी मी एक चांगली सून आणि चांगली आई होऊनच दाखवेन. अक्षय म्हणतो की ठीक आहे, आणि त्यासाठी मी तुला एक आठवडा दिला, एका आठवड्यात तुला एक चांगली आई आणि चांगली सून बनवून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आता पुन्हा मालविका ही अक्षयला मिठी मारते आणि आता अक्षयला आता ते अजिबात आवडत नसतं. आणि त्याच वेळेस इकडे आता रमाने आता साईला होकार दिलेला असतो आणि रमा भानावर आलेली असते तेव्हा साई खुश झालेला असतो आणि लगेच thank you असे म्हणत हसतच खुश होऊन साई आता रमाला मिठी मारतो आणि ते बघून आता रमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे अक्षयला देखील मालविकाने मिठी मारलेली असते. आणि त्यानंतर आता रमा पुन्हा शाळेच्या आवारात येते आणि तिथे बाकावर बसते. अक्षयचे सगळे बोलणे आता रमाला आठवते आणि अक्षय म्हटलेला असतो की मी काल नशेमध्ये जे काही बोलून गेलो ते माझ्या मनात होतं, तेव्हा तुझंसुद्धा माझ्यावरती आहे ना प्रेम, हे बोलणे आता रमाला आठवतं. आणि त्याच वेळेस रमाने हो म्हटलेलं असतं. तर पाठीमागे साई आता तिथे आलेला असतो आणि साईलाच रमाने आता होकार दिलेला असतो. आणि साईने म्हटलेलं असतं की तुम्ही मला होकार दिला. त्यावेळेस रमाने डोळे झाकलेले असतात आणि रमाच्या डोळ्यासमोर अक्षय असतो आणि अक्षय समजून रमा हो म्हटलेली असते. आणि त्याच वेळेस पाठीमागून साईने रमाच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेव्हा रमा भानावर येत खाली बघते तर खाली अक्षय नसतो, तर पाठीमागे हा साई असल्याचे आता रमाच्या लक्षात येते. आणि त्याच वेळेस आता thank you असे म्हणत साईने रमाला मिठी मारलेली असते. हे सगळं आता रमाला आठवते आणि रमा डोक्याला हात लावत विचार करू लागते आणि म्हणते की हे काय झालं माझ्याकडून. आणि त्यानंतर इकडे साईसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि पटकन आता साई हा त्याच्या आईला फोन करतो आणि म्हणतो की माय, रमा मॅडम लग्नाला तयार झाली. आता साईच्या आईला देखील खूप आनंद होतो आणि खुश होत आता साईची आई म्हणते की साई, तू एक काम कर, मी दिलेली ती साडी आणि तो चुडा रमाला दे. आणि ते सांगता क्षणी आता साईची आई फोन ठेवते. त्यानंतर आता साई ते पार्सल साईच्या आईने दि दिलेलं असतं ते आपल्या हातात घेतो आणि त्या पार्सलकडे बघतो आणि रमाच्या आवडीच्या रंगाची ती साडी आणि तो चुडा बघून आता खूप साई खुश झालेला असतो. आणि पटकन साई आता पिऊनला हाक मारतो. पिऊन म्हणतो काय झालं सर? तेव्हा साई म्हणतो की हे पार्सल रमा मॅडमच्या केबिनमध्ये नेऊन ठेव. आणि त्यानंतर इकडे आता तो पिऊन ते पार्सल रमाच्या टेबलवर नेऊन ठेवतो आणि निघून जातो. आणि त्याच वेळेला इकडे अक्षय आता स्कूलमध्ये येतो आणि अक्षयने सुद्धा आता रमासाठी एक पार्सल आणलेलं असतं आणि अक्षय रमाच्या केबिनमध्ये येऊन ते पार्सल त्या टेबलवर ठेवतो. पण तेवढ्यात रमा ते बघते. रमा अक्षयला बघता क्षणी आता रमा तिथे येते. तेव्हा अक्षय म्हणतो की या पार्सलच्या पाठीमागे ना एक कागद आहे, तो कागद वाच आणि नंतर मला तुझा निर्णय दे. आणि अक्षय पटकन तेथून निघून जातो. रमा आता अक्षयचं ते पार्सल बघते आणि त्या पाठीमागचा तो कागद आणि ते का तो कागद आता रमा वाचू लागते. त्यामध्ये अक्षयने लिहिलेले असते, मला खरंच तुला काही सांगायचं आहे, पण ते मला असं काही बोलता येणार नाही म्हणून मी हे लिहितोय. तुझ्या मनात काय आहे हे मला माहीत नाही. तू एकदा ते करावंस आणि ते व्यक्त करावंस असं मला वाटतंय आणि त्यासाठी तू हे बरेच दिवस माझ्या मनात तुझ्याबद्दल विचार येत होते. आपण पुन्हा एकमेकांच्या सहवासात आलो तर. आणि त्याचा परिणाम म्हणून मी काल बोललो होतो. मला वाटत होतं तुलाही माझ्या मनासारखं व्यक्त होण्याची गरज आहे. तुझ्या मनात काय आहे हे मला माहिती आहे आणि एकदा ते व्यक्त करावंस असं मला वाटतंय आणि त्यासाठी तू हे व्यक्त कर.
अक्षयने लिहिलेलं असतं की तुझ्या मनात काय आहे ते मला माहिती आहे, पण तू ते व्यक्त करून बोलून दाखवावंस, असं त्या चिठ्ठीत लिहिल्याचे आता रमा वाचते. आणि तेवढ्यात आता रमा ही गेलेल्या अक्षयकडे बघते, तर त्याखाली आता साईचं पार्सल असतं आणि त्या साईच्या पार्सलमध्ये आता ती साडी आणि बांगड्या असतात. तर रमाला वाटतंय की ती साडी आणि चुडा अक्षयनेच आणला, तेव्हा ते ती साडी हातात घेत आता रमा ही ती साडी आपल्या हृदयाशी धरते आणि विचार करते की यांनी माझ्यासाठी ही साडी आणि चुडा आणला तर. आणि त्याच वेळेस आता साई दरवाजात येतो आणि ती साडी आणि तो चुडा हे आता रमाने छातीशी कवटाळताच इकडे आता साईला खूप आनंद झालेला असतो आणि रमाने आपलं प्रेम कबूल केलं आणि रमा आपल्यासोबत लग्नाला तयार आहे याच असा गैरसमज आता साईचा होतो आणि साई खूप खुश झालेला असतो. तेव्हा आता रमाचं साईवरती म्हणजे आपल्यावरती नाही तर अक्षयवरती प्रेम आहे हे सत्य कसे समोर येणार आणि मालविका सात दिवसात स्वतःला सिद्ध करणार का आणि रमा अक्षय हे कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.